नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दीप अमावस्याबद्दल संपूर्ण माहिती, कथा आणि कशी साजरी करावी याबद्दल सगळं जाणून घेणार आहोत आपण. दीप अमावस्या, जिला दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या म्हणूनही ओळखले जातं, हा सण हिंदू संस्कृतीत महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहात साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये जून जुलै यामध्ये येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्येचं महत्त्व काय आहे? तर दीपपूजन. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. पितृतर्पण. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केले जाते, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष सुद्धा नाहीसा होतो. देवी लक्ष्मी आणि दुर्गा. काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्याचा आशीर्वाद मिळविण्यासाठी त्यांना दिवे लावून त्यांचे पूजन केले जाते. आता आपण बघूया दीप अमावस्या यांची कथा काय आहे किंवा त्याबद्दल कथा कशा प्रकारची कथा आहे त्याबद्दल बघूया. तर पूर्वी एका नगरामध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करत असे. नित्य नियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एके दिवशी राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याच राणीला विचारले केले असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदराला जेव्हा हे समजले तेव्हा त्याने राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदराने राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असताना रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला.
त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकारची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा लावला आणि तिला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी आहे. आता आपण बघूया की दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे. संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात, फुलांचे तोरण लावतात, घरासमोर रांगोळी काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावतात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्राचे पठण करण्याला जास्त महत्त्व आहे. आताच्या काळामध्ये सगळीकडे विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्याचा वापर कमी केला जातो. परंतु या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा आपण लावावा, त्याची पूजा करावी. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो व पहिला महिना श्रावण चालू होतो. आणि या चातुर्मासामध्ये काही ठिकाणी नॉनव्हेज खात नाही आणि त्यामुळे हे लोक दीप अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खातात, मद्यपान करतात आणि काही लोक आधी मद्यपान करून रस्त्यावर पडतात किंवा घाण जागेवर पडतात. त्या लोकांनी या अमावस्येला गटारी अमावस्या असे नाव दिले आहे. परंतु ही आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्या साजरी करण्याची चुकीची प्रथा ही आहे की त्यांचा अपभ्रंश करून अतिमद पिऊन त्याला गटारी अमावस्या असं त्याचं नाव पडलेलं आहे. खरं तर ही दीप अमावस्या सगळ्यांच्या आयुष्यातला प्रकाश आणणारी अशी ही अमावस्या आहे. तर धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर.